पेण तालुक्यात बाळगंगा प्रकल्पग्रस्तांनी जाहीर केल्याप्रमाणे रायगड लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार घातला आहे. त्यामुळे दहा मतदार केंद्रांवर सकाळी साडे अकरा पर्यंत शुकशुकाट होता. जिल्हा प्रशासन आणि लोकप्रतिनिधी आपल्याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत त्यांनी मतदान न करण्याचा निर्णय घेतलाय. बाळगंगा धरण प्रकल्पग्रस्तांचे तेरा वर्षांपासून पुनर्वसन केले नाही, त्यांच्या कोणत्याच मागण्यांची पूर्तता केली गेली नाही. त्यामुळे त्यांनी लोकसभेसह विधानसभा आणि इतरही निवडणुकांवर बहिष्कार घालण्याचा निर्णय एप्रिलमध्ये घेतला होता. तसं निवेदन देखील जिल्हाधिकारी कार्यालयाला दिले होते. त्यानंतर देखील ना त्यांच्या मागण्यांची दखल घेतली गेली ना कुणी लोकप्रतिनिधींनी त्यांची भेट घेतली. त्यामुळे शुक्रवारी पुन्हा बाळगंगा धरण प्रकल्पग्रस्तांनी बैठक घेऊन मतदानावर बहिष्कार कायम असल्याची ठाम भूमिका घेतली. त्यानंतर आज मतदानाला सुरुवात झाली तेव्हा पेण विधानसभा मतदारसंघातील बाळगंगा धरण प्रकल्पग्रस्तांचा मतदानावर बहिष्कार कायम असल्याचं दिसलं. जावळी, निफाड, वरसई क्रमांक एक, वरसई क्रमांक दोन, वरसई क्रमांक तीन, कारोटी, निधवळी, वाशिवली, जांभूळवाडी, घोटे अशा दहा मतदार केंद्रांवर शुकशुकाट पाहायला मिळाला.
महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठा प्रकल्पाचं विस्थापन होणारा हा प्रकल्प आहे. म्हणजे साडेतीन हजार कुटुंब महाराष्ट्रात अजून एवढा मोठा प्रकल्प विस्थापित कुटुंब प्रकल्प कुठंच नाही आहे. कसा राबवायला पाहिजे शासनाने? आणि आम्ही संयमाने चाललो का आम्हाला इथून उठवा आणि आम्हाला पुढे घ्या, म्हणजे कुठेतरी पुनर्वसन करा. परंतु शासनाने ह्या बाबतीत कुठलाही निर्णय धरसोड प्रवृत्तीचा केला. सगळे निवाडे चुकीचे केले, घरांच्या किमती चुकीच्या केल्या, एकसारखा भाव नाही, प्रकल्प एक, सगळ्यामध्ये पाणीच जाणार, परंतु भाव अलग अलग दिले. त्याच्यामुळे संतोष असंतोष हा लोकांमध्ये अजूनपर्यंत तसंच राहील. आणि जर आत्ताही शासनाचे डोळे उघडले नाहीत, प्रशासनाचे डोळे उघडले नाहीत, तर ह्याच्याही पेक्षा आणखी कठोर निर्णय आम्हाला घ्यावा लागेल, मग तो आत्मदहनाचा असेल. आम्ही हा लढा लढतोय. शासन प्रशासन हे निष्का निष्कामी आहे, त्याच्यामुळे आम्ही एक हत्यार उचलायचं ठरवलं की आता आपल्याला मतदानावरच बहिष्कार टाकायचा आहे. ह्या उत्सवाच्या काळात, मतदानाच्या उत्सवाच्या काळात मत मतदान न करणं हे जरा चुकीचंच वाटत होतं, परंतु आमच्या घशाशी आलं, आमचं मरण जवळ आलं, मग मरण्यापेक्षा मतदान न केलेलं बरं अशा उद्देशावर आम्ही ठाम राहिलो. आणि आमच्याकडचे सगळे प्रकल्पग्रस्त एकत्रित येऊन आमचं पुनर्वसन, आमच्या शेतीच्या समस्या जोपर्यंत शेवटच्या टोकापर्यंत सुटत नाहीत, प्रकल्पाच्या बाहेरील लोकांच्या समस्या सुटत नाहीत, तोपर्यंत आम्ही या निर्णयावर ठाम राहू.